खोपोलीकरांनी रचला इतिहास. 600 स्क्वेअर फूट तिरंगा 250 फूट उंचीवर आसमंतात फडकला. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर उत्साही खोपोलीकरांनी 250 फूट उंचीवर 600 स्क्वेअर फूट आकाराचा तिरंगा फडकवून इतिहास रचला. शिळफाटा परिसरातल्या इंदिरा गांधी चौकात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 लगत स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी भली मोठी टेलिस्कोपिक क्रेन आलेली पाहून येणाऱ्या जाणाऱ्यांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. उत्साही तरुण आणि ज्येष्ठ नागरिक लगबगीने तेथे वावरताना दिसत होते. बघता बघता गर्दी वाढत गेली आणि सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास अत्यंत शिस्तीत अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या गुरुनाथ साठेलकर यांच्या उपस्थितीत उद्योजक अशफाक लोगडे, हिंदुस्तान क्रेनचे मालक बब्बूभाई, देवदूत विजय भोसले, अलीमभाई, चांद मेस्त्री, कलीम मेस्त्री, इर्शाद मेस्त्री, मॅक्स पेअर कंपनीचे मोबिन यांच्यासोबत कित्येक राष्ट्रप्रेमींच्या हातभारातून टेलिस्कोपिंग क्रेनच्या सहाय्याने 600 स्क्वेअर फूट आकाराचा भलामोठा तिरंगा आसमंताशी स्पर्धा करत 250 फूट उंचीवर फडकवला गेला.
आज खोपोली शिळफाट्यावरील इंदिरा गांधी चौकामध्ये सर्व राष्ट्रप्रेमी मित्रांनी मिळून या ठिकाणी रायगडात किंबहुना महाराष्ट्रात त्याहीपेक्षा हिंदुस्थानात अभिमान वाटेल अशा तिरंग्याला या ठिकाणी अनावरण केलेलं आहे. अत्यंत वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आयोजन झालेलं आहे. या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणचा जो बांधव आहे एक वेगळी उर्मी घेऊन आपल्या मनामध्ये या ठिकाणी या अनावरणासाठी आलेला आहे. अत्यंत ऐतिहासिक असा हा क्षण आहे. या क्षणी या ठिकाणी 30 बाय 20 अशा आकाराचा एक प्रचंड असा मोठा तिरंगा या ठिकाणी एका मोठ्या क्रेनवरती आपण या ठिकाणी अनावरित केला. एक वेगळा हर घर तिरंगा या अभियानाच्या माध्यमातून एक वेगळा संकल्प या ठिकाणी या सर्व देशप्रेमी बांधवांनी या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि संकल्प हा पूर्ण केलेला आहे. खऱ्या अर्थानं सर्व देशबांधवांना या निमित्तानं आमच्या सर्व शिळफाट्यावरील इंदिरा गांधी चौकातील सर्व देशप्रेमी बांधवांकडून या 15 ऑगस्टच्या दिनी या स्वातंत्र्य दिनी सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सुमधुर देशभक्तीपर गीतांच्या पार्श्वभूमीवर शेकडो नागरिकांनी टाळ्या वाजवून घोषणा देत यावेळी आपला आनंद व्यक्त केला. हे अद्भुत दृश्य पाहून नकळत प्रत्येकजण प्राणप्रिय तिरंग्याला अभिवादन करत होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.